मायला माया आता लय चालतं ना मायला, कवा पाव गर्दीत असते, कवा पाव गर्दीत असते.
हा ना राव.
नाव कसं असतं बरं हे ठेवलं बिंदुसरा का म्हणून ठेवलं असेल नाव?
अहो, ते बिंदुसारा राजा होता ना, गुप्त का मौर्य, त्याच्यावर ठेवला असेल मालक. मालक त्याचा फॅन असेल बघ.
अहो, बिंदुसरा ही बीड शहरामधून वाहणारी नदी आहे, जिचा उगम बीड जिल्ह्यातील बालाघाट डोंगर रांगेमधून होतो. या नदीची एकूण लांबी चाळीस किलोमीटर आहे. नंतर ही नदी सिंदफणा नदीला जाऊन मिळते आणि सिंदफणा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे. आणि या हॉटेलचे मालक हे बीडचे आहेत, त्यामुळे त्यांनी हॉटेलला आपल्या गावच्या नदीचं नाव दिलेलं आहे. तुम्हाला लय डिटेलमध्ये माहिती हो महाराष्ट्राच्या भूगोलाची. अहो, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारा विद्यार्थी म्हटल्यावर भूगोलाची माहिती पाहिजेच की. बरं, हे तर झालं महाराष्ट्राच्या याचं, पण भारताच्या भूगोलाचं काय आहे त्याचा अभ्यास का अजून करता? हो, भारताच्या भूगोलासाठी सुद्धा deepstambh prakashanाचं भारताचा भूगोल हे पुस्तक आहेच.
आणि आता त्याची चौथी आवृत्ती आलेली आहे.
M P S C, U P S C, सरळ सेवा, गट ब, गट क, ज्या ज्या परीक्षांमध्ये भारताचा भूगोल विचारला जातो त्या सर्व परीक्षांसाठी deepstambh prakashanाचं भारताचा भूगोल हे पुस्तक कामात येतं. आणि परीक्षाभिमुख पद्धतीने या पुस्तकाची मांडणी केलेली असल्यामुळे महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा भूगोल आणि भारतासाठी भारताचा भूगोल ही deepstambh प्रकाशनाची दोन पुस्तकं घेतली तर तिसरं पुस्तक वाचण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि ते जे तुम्ही राजा म्हणत होता ना, तो बिंदुसार, मौर्य घराण्याचा दुसरा सम्राट, चंद्रगुप्त मौर्याचा मुलगा.